पुणे बंगळूर राष्ट्रीय महामार्गावर कराड नजीक मलकापूर हद्दीमध्ये कराड खरेदी विक्री संघ इमारती शेजारी भारती बँक या परिसरामध्ये सर्व्हिस रस्त्यावर एका सीएनजी गॅस वाहतूक करणाऱ्या ट्रकमधील गॅसची अचानक गळती सुरू झाल्याची धक्कादायक घटना गुरुवारी पहाटे 6 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे एकच गोंधळ उडून गेला होता. दरम्यान ज्या ठिकाणी सीएनजी गॅस गळतीचा टँकर उभा होता त्या रस्त्यावरील वाहतूक काही काळ थांबवण्यात आली होती. तर परिसरातील इमारतीमधील लोक देखील या ठिकाणी इमारतीमधून घाबरून बाहेर आले होते. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूरहून सातारच्या दिशेने सीएनजी गॅसच्या टाक्या घेऊन एक ट्रक निघाला होता. ट्रक कराड नजीक मलकापूर हद्दीमधील खरेदी विक्री संघ पेट्रोल पंप हद्दीत इमारती शेजारी भारती बँक परिसरामध्ये आला होता. महामार्गावरील उड्डाणपुलाचे काम सुरू असल्यानं या ठिकाणी दोन्हीही लेनवरील वाहतूक ही सर्व्हिस रोडवरून सुरू ठेवण्यात आली आहे. या सर्व्हिस रोडवरून सातारच्या दिशेने सीएनजी गॅसच्या टाक्यांनी भरलेला हा ट्रक निघाला असताना अचानक ट्रकमधील टाक्यांमधून सीएनजी गॅस बाहेर येऊ लागला. गॅस बाहेर येत असल्याचं ट्रकमधील ड्रायव्हरच्या लक्षात आल्यानं त्यानं तो ट्रक खरेदी विक्री संघाच्या इमारतीसमोर सर्व्हिस रस्त्यावर उभा केला होता. तसेच ट्रकमधील सीएनजी गॅस बाहेर येत असल्याने परिसरात इमारतीमधील राहत असलेल्या रहिवाशांनी पाहिलं होतं. त्यांनी तात्काळ इमारतीमधून खाली धाव घेतली. तसेच इतर नागरिकांनी या घटनेची माहिती पोलीस आणि अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांना दिली. घटनास्थळी ड्रायव्हरनं प्रसंगावधान राखत लिकेज झालेल्या सीएनजी टाक्यांचं लिकेज काढून बाहेर पडणारा सीएनजी गॅस बंद केला. साधारणतः 1 तासाच्या अथक प्रयत्नानंतर सीएनजी गॅसवर नियंत्रण मिळवण्यात ड्रायव्हरला यश आलं. त्यानंतर पोलीस आणि अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले होते. Hemant Patil, Zoom on news, Satara.